कुस्ती संपत्याची काय वाटत का? आदरणीय अरुणांना तुमच्या जागी माणसं उभा राहिली आणि मातीची कुस्ती आले सूर्य सूर्य चंद्र हाती विसरायची नाही आपली माती. हे ते सगळं बांबवडेच्या भूमीत शिकून जायचा. एवढं एवढं गाव, पण आज सगळ्या हिंदुस्थानानं बांबवड्यावर नजरा वेधलेल्या आहे.
आणि शेवटची कुस्ती आहे मैदानात एक नंबर.
सात लाख एकावन्न हजार रुपये मला कुस्ती सुरुवात झाली. सात लाख एकावन्न हजार रुपये मला भरपूर उंचीचा अशा कुस्त्या असं मैदान हजारो वर्षाचा खेळ, हजारो वर्षाची परंपरा हे जोपासण्याचं काम केलं बांबवड्याला. बांबवडे तालुका पलूस, जिल्हा सांगली. असे हे दोन्ही पोरं लढायला लागले. अनेक वेळा माझ्या देखत डोळ्या देखत पोपट संपाळ पोपट संपाळ पोपटांना
कुस्तीच्या शेवटची फिरते हा पंच.
ही कुस्ती माझ्या डोळ्याने होणार लागली होती.
उस्ताद उस्ताद प्रमोद जाधव या मैदानात कुस्ती जवळ तयार. उस्ताद प्रमोद जाधव कुस्ती जवळ.
ही कुस्ती होणार लागली होती माझ्या डोळ्याने पुण्याला. त्या गळ्यामध्ये विजयाची माळ जात्या. हे पाहणार आहेत माणसं, बघायला गेले आहेत. कुस्ती आरपार करायची, आता कुस्ती थांबवायची नाही. आपल्या फात्यातले बाण काढा आता. जय पराजय विष्णूचे द्वारपाल आहे. एक दोन लढणार तिथे एक पडणार, एक जिंकणार. अश्व नैव गज नैव व्याघ्र नैवच्च नैवच्च आजाद पुत्र बली जाती आता का देवोत्र बली आता का. देव सुद्धा दुबळ्यांची कधी राखील करत नाही. देवासमोर कधी हत्ती घोडा चे कपडे बघितलाय का? भेड्या बकऱ्यांची आहुती दिली जात्या देवोत्र बली जाते का? त्यामुळं तुम्ही दोघे सामर्थ्यवान आहात, शक्तिशाली आहात, बलाढ्य आहात, पण या बलाढ्याचं पणाचं रूपांतर आता जय पराजयमध्ये बांबवडेच्या मैदानावर होणार आहे. शांत डोक्याला जात आहे. शांत डोक्याचे शस्त्र आणि स्थिर मनाचे अस्त्र हे त्याच्या स्वभावात आहे. त्याच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक लढाईसाठी शस्त्र असणारे एक ब्रह्मास्त्र तयार आहे. आता कोणाकडे ब्रह्मास्त्र तयार होणार आहे याचा फैसला होणार आहे. पंधरा ऑगस्ट क्रांतिश्री नाना पाटील पहिलवान होते, क्रांती जिरे उपराल पहिलवान होते, कॅप्टन भाव असतील, वसंतराव पाटील असतील, नागराजांना नायकवडी असतील, असे कित्येक तरी पैलवान घडले या देशाच्या कामाला आले. असा आपला भारत देश.
बलशाली भारत हो, विश्वात शोभून राहो, विश्वास शोभून शोभायचं का? आणि स्तंभाला भाळून घेता वा अंगात आलेला करा की जरा टाळ्या हो. कोणी प्रयोग करू नका बरं का, घरात जाऊ नाही, नाकात कानात चिरका देखील रक्ताच्या. हजारो नारळ डोक्यावरती फोडलेले आहे, वरती काय कोटिंग लाव. आमदार साहेब आदरणीय अण्णा सातशे रुपये तू आहे आदरणीय अण्णा, त्यामुळं कुस्तीला जेवण पण आहे. तुमच्या कारखान्यावर दोनशेच्या वरती कोण आहे, मिशन ऑलिम्पिकचे पोर वेगळे. विश्वजित कदम साहेब म्हणजे अभिजित कदम कुस्ती संकुल आहे, तिथं शंभर भर पोर आहे. राजर्षी शाहूराजांनी ही कुस्ती कला वाढवली. दहा मिनिटं झालेली आहे, अजून काही झालेलं नाही. तीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे. तीस मिनिटामध्ये जर कुस्ती झाली नाही तर टॉस केला जाईल, बरोबर का संदीप बापू?
बरोबर बरोबर.
हा, तीस मिनिटात जर कुस्ती खडा केलेला नाही, आपला खाली घेतलं नाही तर परत टॉस केला जाईल. आता हा खेळ विविधतेतून एकता त्याचं नाव भारत आणि विविधतेतून एकता त्याचं नाव कुस्ती. हजारो वर्षाचा खेळ आणि हजारो वर्षाची परंपरा. कुणी तर म्हणल कुस्ती काय हो दोन तीनशे वर्षापूर्वी काय, मानवाचा ज्यावेळी जन्म झाला, मानवाला पहिल्यांदा या भूतलावावर टिकण्यासाठी कुस्ती खेळावी लागली. कुस्ती असा एक खेळ आहे, तेव्हापासून कुस्ती परंपरा. आज सोन्याचा दिवस, सगळे दिवस बांबोड्या सारखे असतील, तर आज सोन्याचा दिवस. बांबोड्या सगळ्या वाटा आज इथे एक झालेल्या आहे. आजच्या टाइम्स ऑफ इंडियाला लेख आलेला आहे. विश्वजित कदम साहेब, टाइम्स ऑफ इंडियाला बांबोड्या कुस्तीवर लेख आलेला आहे. Kolhapur wrestler Shiva Shivraj Rakshe Bhavan the prestigious Maharashtra Kesari title twice and earned the moniker double Maharashtra Kesari, not one to watch in past glory, असं संपूर्ण वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये during the freedom struggle, the Sangli Satara region was portrait of the revolution who believed in and earned the struggle over the सगळा उल्लेख आहे. क्रांती नाना पाटलांचा उल्लेख आहे, अशा अनेक स्वातंत्र्य सेनानीचा उल्लेख आहे त्या टाइम्स ऑफ इंडिया. आपल्या दैनिक सकाळ दिलेले आहे, तरुण भारत दिलेले आहे, पुढारी दिलेले, जनप्रवास दिलेले आहे, सगळ्या पेपरनं रकानाचे रकान भरून दिलेले आहे. बांबवडे गाव एवढे एवढे गाव, पण देशाला वेड लावला, देशाला.
अशी दोन्ही पुढे लढायला लागलेली आहे. ज्या महेंद्र गायकवाडनं या पैलवानातनं एखादा महाराष्ट्र केसरी होत असतो, याच पैलवान या आघाडीची पैलवान आहे आणि टायटल दिलेला आहे यंदाचा महाराष्ट्र केसरी बांबवड्याच्या मैदानात करणार. महेंद्र गायकवाड फायनल आला होता. शिवराय अक्षर दोन गडा घेतले आहेत, तिसऱ्यासाठी तो सज्ज आहे. हा माऊली कोकाटे लढतोय महाराष्ट्र केसरीला, तो दादा शेळके लढत होता, तो संदीप मोठे लढतोय, तो सुबोध पाटील लढतोय. अशी कितीतरी पोरं या महाराष्ट्र केसरीच्या गदेसाठी हात घालणारी पोरं आजच्या मैदानाला लढवलेल्या तिथं. त्यामुळे टायटल आहे दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र केसरी याच मैदानात ठरणार आहे. अशा चिरंजीव मारुतीची चिरंजीव कुस्ती जिवंत करण्याचं काम केलेलं आहे बांबवडेला. बांबवडे मुक्कामी या कुस्तीचा आराध्य दैवत हनुमान. हनुमानाला शाप दिला होता, ऐन टायमाला तुझ्या ताकदीचा विसर पडला. ऐन टायमाला लंका धरण्यासाठी एका समुद्र किनाऱ्यावर, भारताच्या किनाऱ्यावर सैन्य बसलं होतं, सगळं वानर सेना बसली होती आणि हनुमान एका दगडावर बसला का सगळे म्हणाले जायचं, एकच काम करू शकतो तो म्हणजे हनुमान. जांबवत म्हणाला सतराने उड्डाणे हुंकार वदनी करी गर्भ भूमंडळ सिंधू जलगगनी. वा, सागावचा माणूस, कागल तालुक्यातला हनुमंत घुरे दिलेला आहे.
पाच मिनिटात कुस्ती नाही झाली तर जे नियम ठरले त्याप्रमाणे.
हो अगदी बरोबर आहे. चला महेंद्र माऊली, चला कुस्ती करा, कुस्ती करा. चला आता वेळानं नियमानं कुस्ती बांधलेली आहे. तीन मिनिटात उभा राहता येत नाही, तुम्हाला माहित आहे. पट काढला होता महेंद्र. एक आक्रमण, चला कुस्ती करा. केलेलं होत आहे, केलं पाहिजे. कितीतरी डाव होता भारताच्या सगळ्या पैलवानावर तुमच्या कुस्त्या झालेल्या दोघांच्याही, दोघे एकमेकांसमोर अनेक वेळा थांबलेला आहे. आज स्वातंत्र्य दिनाची जिलेबी सकाळी गोड न जिले जिलेबीला गोड झालेला आहे. आता तुमच्या कुस्तीने गोड होऊन दे, चर्चा होऊन दे तुमच्या. आता दोघांना सूचना केलेल्या आहेत पंचांनी.
या जिल्ह्यानं मारुती माने भवन सारखा पैलवान दिला. खेडेगावात राहून हिंद केसरी हो कब्जा घेतला आता. काय कायचे हात अजून बांधले का मी पण आणि कब्जा घेतलेला आहे.
थांब थांब.
हो हो
नाही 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 महेंद्र महेंद्र ए, आम्ही नाही म्हणले.
देव सावली जात नाही.
नाही नाही कब्जा घ्यायचा. कब्जा कब्जा घ्यायचा.
मारुती माने विष्णुपंत सावर्णेकर
रिप्लाय घ्या पाहिजे तर टीव्हीला रिप्लाय घ्या. महेंद्र, टीव्हीला रिप्लाय घ्या पाहिजे तर.
आणि विष्णुपंत सावर्णेकर निघून जाण्याचा प्रयत्न, हात टाकून परत समोर समोर टाळ्या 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 टाळ्या. परत कुस्ती समोर समोर लागली. महेंद्र आणि माऊली. देशामध्ये भारताचा ध्वज नेला, तिरंगा झेंडा उंच उंच गेला, राष्ट्रगीत गायलं गेलं आणि सर्व भारतीयांची छाती अभिमानानं फुलली आणि काका पवारांना आणि हो आक्रमण झालेला आहे महेंद्र, आक्रमण झालेला आहे आणि बरोबर कुस्ती करायला
कुस्तीला पंच दोष पंच म्हणून साहेब आणि राजू काका बेलापूरकर. चला
दोघांसाठी टाळ्या करायच्या, दोघांसाठी परत एकदा त्या देशाला त्या दुनियेत ही परत लढायला लागली पोरं.
चला पंच
आता अंदाज घावलेला दोघांना एकमेकांचा.
सगळ्या पंच काय बाय फिरते राहा, फिरते राहा. काय एक नका. सगळ्या पंचांनी फिरते राहा. पाठीमागे प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही. पंच पंच
आठवण यायला लागली सहा मार्च एकोणीसशे पासष्ट राजर्षी शाहूराजांनी बांधलेलं खासबाग मैदान एकोणीसशे सहाला पाया घातला आणि बाराला मैदान बाजून पूर्ण झाला.
फिरते राहा पंच.
अशा खासबाग मैदानाला कुस्ती ठरली होती मारुती माने भाऊ आणि विष्णुपंत सावर्णेकर.
साहेब लक्ष द्या. मोहिते साहेब लक्ष द्या. उस्ताद मोहिते साहेब या कुस्तीचा पंच आहे. राजू काका बेलापूरकर आले का? आज दहा वाजून सत्तावीस मिनिटांना टॉस केला जाईल.
हो, दहा वाजून सत्तावीस मिनिटांना टॉस केला जाईल. वक्त किसी का इंतजार करता नहीं, समय बड़ा बलवान होता है. देवानं सगळं बांधून ठेवता आलेलं आहे, पण मृत्यू आणि वेळेला बांधून ठेव ठेवण्याची व्यवस्था केलेली नाही.
दोन्ही पोरं भारतामध्ये थैमान घातलेले आपल्या खेळाच्या जोरावर. त्या महेंद्र गायकवाडनं अर्धा किलो सोन्याची गदा घेतलेली आहे आणि बावन्न वर्षामध्ये एकमेव दुसरा पैलवान अण्णा महेंद्र गायकवाड. खरंच आहे, एक परविंदर आहे आणि दुसरा हा महेंद्र गायकवाड. बावन्न वर्षामध्ये जागतिक स्पर्धेमध्ये पदक घेणारा पोरगा तो महेंद्र गायकवाड. उपमहाराष्ट्र केसरी आहे. अशा अनेक सन्मान केला येतो आणि समोरचा तो माऊली कोकाटे. सातत्य लागतं, नियमितपणा लागतं, तेव्हा पैलवान होत असतो, तेव्हा पैलवान होत असतो.
पैलवान ए खाली बस.
काय पंधरा दिवस केला आणि चार दिवस झोपून करता तर होत नाही. दहा दहा बारा बारा वर्ष अखंड राबावं लागतं, अखंड कष्ट करावं लागतं, तेव्हा पैलवान होत असतो. पैलवान होणं तेवढं सोपं नव्हा, स्वतःच्या हाताने सगळं करून खावं लागतं. म्हणलं की गावाकडे पळून चालत नाही. पटा लावण्याचा प्रयत्न होता. प्रत्येक जण म्हणायला माझ्या घरात एक असं तयार करणार. कशा तब्येती आहेत बघा, कशा तब्येती आहे. कोण तुमचा बँक बॅलन्स बघत नाही, कोण तुमची एवढी मोठी इमारत बघत नाही, कोण तुमचा एवढा मोठा बंगला बघत नाही. आणि तुमच्या बंगल्याला एवढ्या पायऱ्या असत्या तर त्या पायऱ्या सुद्धा पोराला चढायचं, पायात पाय घालून अडकतंय पडतंय. बरोबर? गावाला गावकर कशाला अशी पोरं पाहिजे तगडी, तरुण पिढी सशक्त व्हावी, निर्व्यसनी व्हावी यासाठी मैदान आहे. कुस्ती करा, कुस्ती करा पैलवान, चला आता.
तयार तयार लांब राहा कुस्तीपासून जरा लांब राहा तयार लांब राहा जरा लांब.
कदम साहेब यांच्या मार्फत चालू आहे. काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय टिकवायचं, काय जगवायचं ते सगळं इतकं शिकून जायचं.
हो खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
आता टॉस करावा लागेल.
दहा एकवीस झाले, दहा सत्तावीस ला टॉस करणार आहे.
हो, दहा सत्तावीस ला शेवटचे सहा मिनिट आहे. नाही कुणाचं नशीब चांगलं आहे, कुणाचं हे ते टॉसवर करणार आहे. त्यामुळं आत्ता दोघांनी काय असेल ते झाडपट आवरून घ्या सहा मिनिटाच्या आत. चला पहिला कुस्ती करा.
बऱ्याच वेळा झाले, दोघांना ताकदीचा अंदाज माहित आहे, दोघांना माहित आहे कोण काय करता, कुणाची मास्टरकी कशात आहे, कुणाचा वीक पॉईंट कशात आहे, हे दोघांनाही माहित आहे. सांगली जिल्ह्याचे दोन्ही मातब्बर नेत्यांच्या पत्ते तिथं आणि प्रत्येक पैलवानाला आशीर्वाद देण्याचं काम त्यांच्या मार्फत चालू आहे. डोक्यातले विचार फिरायला लागले दोघांच्याही. प्रत्येक मिनिट आणि मिनिट महत्वाचा दोघांसाठी. मारुती मानेंच्या कुस्त्या अनेकांवर झाल्या होत्या, विशेष म्हणजे भोसले शाळेतल्या मोहम्मद बुडनच्या बरोबर झाली होती, लक्ष्मण काकीबरोबर झाली होती, नाथा पवारांबरोबर झाली होती, पटलेकर बरोबर झाली होती. एक नाव राहिलं होतं तेवढा विष्णुपंत सावर्डेकर.
लालाराव कुस्ती थांबवा. जो टॉस जिंकतो आणि जो हरल जो
तेवढी पिक्चर मधला स्टॉक दाखवलाय.
महेंद्र गायकवाडनं टॉस जिंकलेला आहे. मग दोन्ही गुडघे आणि दोन्ही हात टिकून
And time is now start. पोकळीचा मारण्याचा प्रयत्न, किल्ली तोडून निघून जातोय. टाळ्या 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 समोर हप्ते करण्याचा प्रयत्न. हो, मग ते पाच मिनिटात निघून गेला, परत पाच मिनिटात केलं ते का? बऱ्याच जणांच्या घरात शिरलेला आहे, पण इथं काय शिरतंय ते बघूया आपण त्या. दोघांनी सूचना मान्य केलेल्या आहे.
सगळ्याला नियम सारखेच राहणार.
हो, सर्वांना नियम सारखेच राहणार आहे. लवादच नियम आहे दोघांवरती. अशी कुस्ती लागलेली आहे. मर्दोमिकानी पुरुषार्थ, त्याचं नाव पैलवान. एकशे सतरा खेळाडू गेले, एकशे सतरा खेळाडू. ताकद कुस्तीमध्ये असलं की काही होऊ शकते. किंवाच्या लिपवाचं दाखवला निदान लिपवान. माणसं म्हणायला लागली आम्ही थांबवल्या नाही, निकाल बघायला.
हो, खाली बसा, खाली बसा. मैदानात पण कोणी वाढलं, खाली बसा. मागे दिसत नाही. खाली बसा.
हो,
खाली बसा, खाली.
कुस्ती आरपार होणार. पोलीस गाड्या मागवतो म्हणतात एकट्या, पण कुस्तीचा निकालच लावणार म्हणतात बांबवडेकर. कैदी देवान इतिहास कुस्तीचा, कैदी देवान इतिहास शिकला.
व्यवस्थित घ्या. पहिलवान कब्जा व्यवस्थित घ्या.
आणि सहज निघून जाण्याचा प्रयत्न आहे महेंद्रचा. दरम्यान
हॅलो, कुस्ती आत, कुस्ती आत घ्या.
तर महेंद्रला कब्जा द्यावा लागेल. माती माती या.
पहिलवान कुस्ती पाहिजे. कुस्तीचा निकाल कुस्तीचा निकाल लावायचा आहे.
अमोल पुजारी उदगावरून आलेले आहेत. उदगाव जोगेश्वर कुस्ती कमिटी स्वागत आहे त्यांचा अमोल पुजारींचा. चला महेंद्र माऊली, चला कुस्ती आर पार कुस्ती करायची आहे. चला आता पाच मिनिटाची वेळ झाला.
नाही तर पॉईंटवर
पहिला त्याला नियम पूर्ण होते की पाच मिनिटं त्याला दिलेले आहे.
त्याचा त्याचा नियम पूर्ण.
बऱ्याच वेळा ही कुस्ती झाल्या, बऱ्याच वेळा निकाल आज लागणार म्हणजे लागणार.
नाही, प्रकाश पाटील का?
जाऊ की, कुठं पण जाऊ.
नाही नाही, मी सांगितलंय म्हणताना म्हटलं, मला म्हटलं या म्हटलं तिथे येतो.
ऐ, तुम्हाला पॉइंट वर कुस्ती नको असेल तर पाच मिनिटांनी रिन्यू होणार म्हणा.
हो हा, हे पहा, पॉइंटवर जर खेळण्यास दोन्ही पण तीन मिनिटावर येईल आणि तीन मिनिटानंतर प्रत्येक पैलवानाला एकमेकांचा कब्जा द्यावा लागेल.
ते आता माझा भाव का तीन तर ते तीन मिनिटाला रिन्यू होणार मग.
रामनवमीला भोरला फार मोठ्या कुस्ती असतात आणि ही कुस्ती रामनवमीला भोरला घेतली होती किरण गावकांबळे आणि भोर कुस्ती कमिटीला पावणे एक वाजेपर्यंत माझी कॉमेंट्री चालू होती. पावणे दोन तास कुस्ती चालू होती. अशी कर्ण अर्जुनासारखी पोरं महेंद्र गायकवाड, माऊली कोकाटे मराठी उल्लेख केला मारुती माने भावांच्या. पाच मिनिटाचा वेळ दिलेला आहे.
खाली बसा, खाली बसा.
ओ खाली बसा.
हो, खाली बसा.
सहा वाजून त्रेचाळीस मिनिटं झालेले आहे.
हो, खाली बसा.
अण्णा खा
अखंड आठ तास झालं मैदान चालू आहे.
अण्णा खाली बसा.
आठ तास झाला. पंजाबराव आलेला आहे.
हो, खाली बसा.
कुस्तीला झपाटलेली माणसं
साठ घ्या.
अहो काय मागते
मागची माणसं मारते तर मागची ढेकळं मारते ती ढेकळं मारतात मागची.
बसवले का स्वागताचे आत्ता दिसले आणखी दोन वाजल्यापासून आलेले ते.
ते बघा ते बघा
सरका जरा,
हा
हे बघा हे बघा.
सरका जरा.
चौदंडी चालू झाल्या, गर्दनकी चालू झाल्या, ताकदीचा अंदाज घेतलेला की तास झाला. आद्या आक्रमण चला चला, कुस्ती करा, कुस्ती करा. केले होत आहे केलं पाहिजे.
ओ अण्णा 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 खाली बस खाली बस.
देवासमोर देवा असतात तर ते वारा दिवेला विझवून टाकतो. आणि ती एखादी ठिणगी वाळलेल्या डोंगरात जर पडली तर तोच वारा त्या आगीला साथ येत असतो.
बरोबर सोडते बरोबर बरोबर सोडते खेळत नाही.
चला पैलवान,
खेळत नाहीत पोर.
रतन टाटा म्हणतात पराभव आधी मनात होतो आणि मग रणात होतो.
पॉईंटवर पॉईंट पाहिजे पॉईंटवर.
मनानं पराभूत असताना, मनानं हिरा असताना कधी रणा जिंकत नाही.
तुम्ही ठरलं ठरलं निवांत आहेच.
खेळतच नाही ती.
खेळत नाही तुम्हाला लिहून देतो बरोबर.
दोन मिनिटाची समाप्ती झालेली आहे.
खेळत नाही होय बरोबर करतो तुम्हाला मला माहिती
शेवटचे तीन मिनिटं उरलेले आहे. तीन मिनिटामध्ये दोन दोन राऊंड असतात. तीन तीन मिनिटाच्या अंतराळाच्या कुस्ती क्षेत्रामध्ये सोन्याचा घास गिळायच्या लेवल आली ती विनेश फोगट. वजन किती वाढलं? शंभर ग्राम. Direct disqualify. Form कसा असावा तो किवाचा किवाचा निदान लिपवाचा बघा. वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी पाचवं गोल्ड मेडल घेतलं ऑलिम्पिकचं. राज्याला राष्ट्रीय स्पर्धेला नंबर बसायचा अवघड असतं. पाच ऑलिम्पिक गाजवले दोन हजार सोळा, दोन हजार वीस आणि दोन हजार चोवीस.
नाही कुठे साहेब आडवं तुमचा मोबाईल माझ्या.
होत नाही कुस्ती कशाला काय आता तुझं होत नाही.
फक्त सातत्य, नियमितपणा काही घडू शकत असता.
काय कळत नाही.
तीन मिनिटाची समाप्ती.
टाइमपास करणार ते पाच मिनिटं.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. आज स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून
आपली काय टाइमपास झाला काय
भारतातलं सर्वश्रेष्ठ मैदान बांबवडे कुस्ती मैदान.
मोर्चे साहेब बरोबर.
हा
काय म्हणलं तुम्हाला?
कुस्ती बरोबरी सुटलेली आहे.
मला माहित होतं हो, बरोबर.
तमाम कुस्ती शेतकऱ्यांचं मी कुस्ती निर्णय ज्योतिराव वाजे सांगलीकर आभार मानतो आणि मैदान सुटण्याचं जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद.